सेवा हमी कायद्याच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी पथदर्शी जिल्हा म्हणून राज्य शासनाकडून Kolhapur ची निवड झाली आहे. गुरुवारी एका शानदार सोहळ्यात महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियमाची पथदर्शी अंमलबजावणी करण्याच्या प्रकल्पाला सुरुवात झाली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे त्याचा शुभारंभ केला.
जन्मदाखला, वयाचा दाखला, उत्पन्न दाखला, जातीचा दाखला, रहिवासी प्रमाणपत्र यासह विविध प्रकारच्या शासकीय दाखल्यांची लोकांना गरज असते. शासनाकडून मिळणारे दाखले ठरलेल्या मुदतीत ठरलेल्या शासकीय शुल्कात नागरिकांना मिळावेत यासाठी आता महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियमाची प्रभावी अंमलबजावणी होणार आहे. त्याबद्दल Kolhapur जिल्हा प्रशासनानं सुनियोजित आराखडा बनवलाय. त्यामुळं सेवा हमी कायद्याच्या प्रभावी आणि वेगवान अंमलबजावणीसाठी पथदर्शी प्रकल्प म्हणून Kolhapur जिल्ह्याची निवड करण्यात आली आहे. या प्रकल्पाचा शुभारंभ गुरुवारी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते दूरदृश्य प्रणालीद्वारे करण्यात आला. महासैनिक दरबार हॉलमध्ये झालेल्या शानदार कार्यक्रमाला Kolhapur चे पालकमंत्री हसन मुश्रीफ, राज्य उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई, महाराष्ट्र कृषी शिक्षण आणि संशोधन परिषदेचे उपाध्यक्ष तथा आमदार प्रकाश आबिटकर, राज्य लोकसेवा हक्क आयोग पुणे विभागाचे आयुक्त दिलीप शिंदे, जिल्हाधिकारी अमोल येडगे, महानगरपालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी, पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांची प्रमुख उपस्थिती होती. याशिवाय लोकसेवा हक्क आयोगाचे मुख्य आयुक्त मनुकुमार श्रीवास्तव, मुख्य सचिव सुजाता सौनिक, पुणे विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार यांच्यासह राज्यातील सर्व जिल्हाधिकारी आणि वरिष्ठ अधिकारी ऑनलाईन उपस्थित होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पथदर्शी प्रकल्पाची सुरुवात झाल्यानंतर या प्रकल्पाविषयक माहिती देणाऱ्या चित्रफितीचं अनावरण करण्यात आलं. तसंच व्यासपीठावरील मान्यवरांच्या हस्ते प्रचार प्रसार पुस्तिकेचं अनावरण झालं. शिवाय क्यू आर कोड, नागरिकांसाठी टोल फ्री क्रमांक, व्हॉट्सअॅप चॅटबोट यांचंही अनावरण करण्यात आलं. शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी सकारात्मक असावं, नागरिकांना वेळेवर सेवा द्याव्यात अशी अपेक्षा पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी व्यक्त केली. तर या कायद्याचा उपयोग करून सर्वसामान्य नागरिकांना वेगवान, पारदर्शक आणि वेळेत सुविधा मिळतील याची जबाबदारी प्रशासनानं घ्यावी असं आवाहन आमदार प्रकाश आबिटकर यांनी केलं. प्रत्येक नागरिकापर्यंत सेवा हमी कायदा पोहोचवण्यासाठी जिल्हा प्रशासनानं घेतलेला पुढाकार कौतुकास्पद असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. तर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी सेवा हमी कायदा आणि पथदर्शी प्रकल्पाबद्दल सविस्तर माहिती दिली. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, उपविभागीय अधिकारी हरीश धार्मिक यांच्यासह शासकीय अधिकारी, कर्मचारी, शाळा महाविद्यालयांचे शिक्षक, सरपंच आणि मान्यवर उपस्थित होते.